नमस्कार, वाळवणाच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक किलो राशनच्या तांदळाचे पळी पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने हे पळी पापड बनवले तर एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. तोंडात टाकताच विरघळणारे आणि दिसायला तर एकदम पांढरे शुभ्र होतात. लागणाऱ्या पाण्याचं प्रमाणसुद्धा एकदम बरोबर दिलेलं आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्यानंतर बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाचे पळी पापड बनवण्यासाठी मी इथे एक किलो राशनचा तांदूळ घेतलेला आहे. या तांदळाला साफ करून घेतलंय. आता याला मोजून घेऊया. मी इथे मोजण्यासाठी पातेलं वापरलेलं आहे, तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता. मोजून घेतल्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर घेता येते. आता मी इथे थोडंसं मोठ्या भांड्यामध्ये हे तांदूळ काढून घेते. आता याला धुवून घेऊया. याला धुताना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ हे तांदूळ धुवून घ्यायचे. बघा याच्यावरती एकदम बघा किती घाण आलेली आहे. आता हे पाणी काढून घेऊया. आता असंच पुन्हा एकदा मी धुवून घेणार आहे. हे राशनचे तांदूळ असल्यामुळे याच्यामध्ये भरपूर घाण असते, त्यामुळे दोन ते तीन पाण्याने किंवा पाणी स्वच्छ वर येईल तोपर्यंत ह्या तांदळाला धुवून घ्यायचं. आता पाणी काढून घेऊयात. आता मी याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. पाणी असं वर येईल इतपत मी पाणी टाकलेलं आहे बघा, आणि पाणीसुद्धा ह्याच्यावरती आता पांढरं दिसते. आता याच्यावरती एक झाकण ठेवूया. झाकण ठेवून आपण तीन दिवस हे तांदूळ भिजत ठेवणार आहे. तीन दिवस याच्यावरचं रोज पाणी चेंज करायचं आणि दुसरं पाणी टाकून ठेवायचं. बघूया इथे तीन दिवस झालेले आहेत. बघा आता याच्यावरती पांढरं शुभ्र पाणी आलेलं आहे. आता ह्याला आपण एका चाळणीमध्ये टाकून घेऊया, म्हणजे हे पाणी सगळं निघून जाईल आणि तांदूळ थोडेसे कोरडे होतात, ह्याच्यामध्ये पाणी राहणार नाही, त्यामुळे चाळणीमध्ये टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने थोडंसं असं पसरून घ्यायचं. अगदी दोन चार मिनिटासाठी चाळणीत ठेवायचे, म्हणजे ते कोरडे होतात. त्यानंतर इथे कॉटनचा कपडा घेतला आहे मी, त्या कपड्यावरती हे तांदूळ अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आणि याला आता छान असं पसरवून घेऊया. अशा पद्धतीने पसरवून घेऊन फॅन खालीच एक ते दोन तास सुकवून घ्यायचे. उन्हामध्ये ठेवण्याची पण जरूरत नाही, एक ते दोन तासात लगेच सुकतात. बघा इथे तांदूळ सुकलेले आहेत, एकदम कोरडे झालेत. खूप जास्त पण आपल्याला वाळवून घ्यायचे नाहीत, थोडे कोरडे झाले का आता ह्याला बारीक करून घेऊया. बारीक करण्यासाठी मिक्सरचं पॉट घेतले, त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आता ह्याला बारीक करून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. खूप जास्त पीठ पण करून घेतलेलं नाही, थोडासा असा रवाळच करून घेतलेला आहे बारीक. आता थोड्याशा मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले तांदूळसुद्धा बारीक करून घेऊया. सगळे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही गिरणीवरून सुद्धा दळून आणू शकता. आता यामध्ये पाणी टाकूया. पाणी या तांदळाचं जे पीठ आहे त्याच्या वर येईल इतपत पाणी टाकायचं आहे आपल्याला. बघा एवढं टाकलं आहे मी. थोडं मिक्स करून घेऊया, म्हणजे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. नंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि रात्रभर हे पीठ असंच ठेवूयात. बघूयात आता उद्या. बघा या पिठाच्या वरती एकदम पाणी आलेलं आहे, ते पाणी आता काढून घ्यायचं. हे पाणी काढताना पिठाला ढवळायचं नाही, अगदी वर आलेलं पाणी आहे ते अलगद काढून घ्यायचं. बघा इथे सगळं पाणी काढते. बघा पीठ येते. आता इथे थांबायचं आहे. पातेल्याच्या बुडाला बघा घट्ट असं असं हे पीठ बसलेलं राहतं. अशा पद्धतीने ह्याला थोडंसं सैलसर करून घ्यायचं चम्मचच्या साहाय्याने. मिश्रण शिजवण्यासाठी जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला थोडंसं एक ते दोन तेलाचा थेंब टाकून मी अशा पद्धतीने ग्रीस करून घेतलेलं आहे. पाणी टाकताना याच्यामध्ये ज्या पातेल्याने तांदूळ मोजून घेतलेले होते त्याच पातेल्याने त्या पातेल्याच्या नऊ पट पाणी आपण इथे टाकणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता या पाण्यावरती झाकण ठेवायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्या अगोदरच मी इथे एक पातेलं पाणी बाजूला काढून ठेवणार आहे. जर हे पाणी लागलं तर टाकूया. त्यानंतर इथे दोन चमच मीठ टाकून घेतलेलं आहे. आता या पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपण हे मिश्रण सुरुवातीला अशा पद्धतीने थोडंसं पातळ करून घ्यायचं. गाठी असतात फुटतात. आणि आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे घाटत राहायचं आहे. जर तुम्ही एका हाताने टाकलात आणि दुसऱ्या हाताने जर घाटलात तरच व्यवस्थित होते, नाही तर एकदा जर टाकलात आणि घाटलाच नाही तर ह्याच्यामध्ये लगेच गाठी बनतात. आता इथे अगदी थोडंसं होतं म्हणून मी आता इथे एकदाच टाकून घेतले. आता इथे अशा पद्धतीने कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर लगेच ह्याच्यामध्ये गाठी बनायला सुरुवात होतात. बघा अगदी दहा मिनिट हलवत हलवतच हे मिश्रण इथे घट्टसर झालेलं आहे आणि एकसारखं झालेलं, गाठी पण याच्यामध्ये अजिबात झालेल्या नाहीत. अशा पद्धतीने कंटिन्यू हलवत राहायचं.
आणि गॅसची फ्लेमसुद्धा खूप जास्त वाढवायची नाही. सुरुवातीला च जास्त गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची, त्यानंतर मिश्रण टाकताना आणि थोडं शिजताना पण त्याला अजिबात गॅसची फ्लेम वाढवू नका. बघा इथे थोडंसं घट्टसर दिसते, तर मी इथे एक्स्ट्राचं आपण एक पातेलं पाणी काढून घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी हे पाणी मिश्रण पातळ होईल म्हणून काढून ठेवलेलं होतं, परंतु एकास नऊ पटच पाणी इथे आपल्याला लागलेलं आहे. बघू शकता आता हे मिश्रण थोडंसं पाणी टाकल्यानं व्यवस्थित हलवायचं आणि त्यानंतर थोडं आपण शिजवून घेणार आहे. झाकण ठेवूया, एक वाफ काढून घेऊया. झाकण ठेवून बघू शकता इथे एक वाफ काढून घेतलेले. पुन्हा आता याच्यावरती मी झाकण ठेवते, अजून दुसरी वाफ काढून घेतलेली आहे. आता ह्या मिश्रणला हलवून घेऊया, त्यामुळे बुडाला लागत नाही. त्यानंतर इथे मी आता तिळं टाकून घेणार आहे. तिळं मी सुरुवातीला टाकलेले नव्हते, त्यामुळे मी आता शेवटी तिळं ॲड करून घेतलेत. मिक्स करून घ्यायचं तिळं ॲड केल्याने. आणि सर्वात शेवटी आता जिरे टाकायचे. जिरे सुरुवातीला टाकायचे नाही उकळत्या पाण्यामध्ये. जर सुरुवातीलाच उकळत्या पाण्यात टाकलात तर पापडचा कलर पांढरा न होता पिवळसर होतो, लगेच त्या पाण्याला पिवळसर कलर येतो, म्हणून जिरे कधी पण शेवटी टाकायचे. नंतर पाच मिनिट शिजवून घ्यायचं. बघूयात, बघा एक सारखं तार पडते आणि ट्रान्सपरंट झाले, त्याचबरोबर ह्याचा कलरसुद्धा चेंज होतो, म्हणजे हे मिश्रण आपलं शिजून तयार झालेलं आहे. दुसरी टिप्स म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकले. बघा गोळा ह्याचा तयार झालेला आहे, म्हणजे हे छान असं शिजलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा. इथे मी पापड टाकण्यासाठी प्लॅस्टिक घेतले, तुम्ही प्लॅस्टिकच्या ऐवजी कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकता, परंतु मी इथे प्लॅस्टिकवर टाकलं तर लवकर निघते. पळीमध्ये मिश्रण घ्यायचं, थोडंसं टाकून थोडंसंच पळीनं असं वरून फिरवायचं आहे. बघा आता मी एका पळीमध्ये घेतलं आणि असं अल्लादी पळी याच्यावरून फिरवायची, म्हणजे लगेच ते गोल होते. आता अशाच पद्धतीने आपण या पळी पापड मी इथे टाकून घेतलेला आहे. आता याला उन्हामध्ये ठेवूया. पाच सहा तास झाले का त्याच्यानंतर ह्या पलटी करून घ्यायच्या. थोड्याशा ओलसर आहेत तोपर्यंतच पलटी करायच्या, जास्त वाळल्या तर त्या निघत नाहीत. आणि त्यानंतर पुन्हा उन्हामध्ये दोन ते तीन दिवस ठेवायच्या. त्यानंतर बघूया अशा पद्धतीने तीन दिवसानंतर एकदम मस्त अशा वाळलेल्या आहेत.
बघा तुम्हाला दाखवते काय ट्रान्सपरंट झालेली आहे बघा, आणि दिसायला सुद्धा एकदम पांढरी शुभ्र झाली जिरे शेवटी टाकल्यामुळे. या पापड एकदम अशा खुसखुशीत होतात. आता याला तळून घेऊया. तळण्यासाठी मी कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता यामध्ये हे पापड तळून घेऊया. बघा तेलामध्ये टाकले का लगेच ही पापड अशी एकदम फुलून आलेली. बघा छोटीशी होती, केवढी मोठी झाली, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या पापडसुद्धा इथे तळून घेते.
असं वर घे, पण तिथंच कॅमेरा
या तेलामध्ये टाकल्या का लगेच काढायच्या, नाहीतर लगेच करपल्या जातात. काढून घेऊया. बघा आता मी इथे काढण्यासाठी एका कागदावर टाकल्या आहेत. याच्यामध्ये तेल असतं त्यामुळे कागद वापरायचा सुरुवातीला, म्हणजे तेल निघून जातं. बघू शकता तुम्ही, ह्या पापड दाखवते मी तुम्हाला. बघा काय मस्त झालेले आहे, वाह खूपच छान. अगोदरची साईज बघा आणि तळल्यानंतरची साईज बघा, म्हणजे च्या दुप्पट ते तिप्पट आकाराने फुगतात.
आता बघा, आता आपण पापड.
या पापड तळल्यानंतर इतक्या खुसखुशीत होतात, खूपच खुसखुशीत होतात, अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या पळी पापड आहेत. त्याचबरोबर दिसायला पण बघा एकदम पांढऱ्या शुभ्र अशा झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा.